कटिंगला घेते आणि पुन्हा हे ब्लाऊज शिवून झाल्यानंतर तुमच्यासोबत मी दाखवणारच आहे की ब्लाऊज तयार झाल्यानंतर कसे झाले, कधी झाले.
हे दोन ब्लाऊज कटिंगला घेतले, त्या अगोदर त्याचे अस्तर घेतले मॅचिंग बघून. आणि हे ब्लाऊज आपल्या ज्या मॅडम आहेत त्या रेग्युलर आपलं क्लायंट आहे, सो मापाचं ब्लाऊज त्या बऱ्याच वेळेला विसरतात आणि त्यांचं माप खूप लहान असल्यामुळे ते चेंज होत नाही. सो ते मापांच्या गर्दीमध्ये सगळ्यात अगोदर ते माप शोधलं पहिलं, त्या हिशोबाने ते मेजरमेंट टाकली. आणि हे 32 साईजचं ब्लाऊज आहे, 4 टक्स विथ बेल्टवालं. तर इथे मी मार्किंग करून कटिंग करून घेतलेलं आहे. बॅक आणि फ्रंट साईड स्लीवसुद्धा कटिंग करून घेतलेले आहेत. आता मार्किंग टाकताना 32 साईजच्या ब्लाऊजला गळा किती घ्यायचा आहे, तर पाठीमागचा गळा जो आहे तो 9.5चा आहे, 9.5 10 इंचाचा आहे आणि पुढचा गळा आहे तो 6.5 इंचाचा आहे. 32 साईजच्या ब्लाऊजसाठी मी इथे 5 इंच शोल्डर घेतलेले आहे आणि 2 इंच गळा रुंदी घेतलेले आहे. डीप गळा असेल तर 1.75 इंचसुद्धा घेऊ शकता. आता इथे 9.5 10 इंच आहे, तो मी 2 इंच घेतलेला आहे. वाटलं मला तर पाव इंच कमीसुद्धा करू शकते, पण इथे मी 2 इंचावरतीच रुंदी गळ्याची कटिंग केलेली आहे. आता पाठीमागचा पुढचा भाग अस्तरवरती कटिंग करून घेतलेला आहे. हा भाग अस्तरवरती कटिंग करून झाल्यानंतर स्क्वेअर गळा होता तो पट्टीने आखून घेतला आणि मेन फॅब्रिकवरती आपल्याला हे कटिंग करायचं आहे. मेन फॅब्रिक हे आहे काठपदराची साडी होती. ब्लाऊज पीससुद्धा खूप सुंदर आहे. ॲक्च्युली त्या मॅडमना ही साडी आहे ती त्यांच्याच टीचर फ्रेंडनी दिली होती, सो त्यांच्या आवडीची साडी त्यांना घालून जायचं होतं. मग आता त्यांना एकच ब्लाऊज हवं.